S B N Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन S B N Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
S B N Marathi या वृत्तवाहिनीच्या महापालिकेचं महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत निवडून आलेले उमेदवारसुद्धा आहेत, आत्ता उभारलेले उमेदवारसुद्धा आहेत. यांच्याकडून नेमका विकास किती झाला आहे, कशा पद्धतीने विकास झाला आहे, या ठिकाणी कोणकोणते प्रश्न आहेत आणि निवडून आल्यानंतर काय करणार हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी कीर्ती अजय कुमार देशमुख, वॉर्ड क्रमांक एकोणीस क गटामधून निवडणूक लढवत आहे.
काय कुठल्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवत आहात आणि काय काय या ठिकाणच्या समस्या आहेत?
या सम या ठिकाणच्या प्रमुख समस्या आहेत रस्ता, पाणी थोडंसं सध्या कमी आहे, मोकळे प्लॉट आहेत ज्यामुळे डास होत आहेत आणि बागा क्लीन नाहीत किंवा मेंटेन झालेल्या नाही आहेत, या मेन समस्या आहेत.
आणखीन काही उमेदवार महिला आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या नेमकं काय समस्या आहेत काय ते जाणून घ्या. महत्त्वाचं म्हणजे याच्या अगोदर पंचवार्षिकमध्ये त्या निवडून आलेल्या सुद्धा होत्या, प विकासाचं काम सुद्धा त्यांचं चांगलं आहे. नेमकं आता विकास किती केला आणि काय विकास करायचा राहिला हे त्यांच्याकडून जाणून घ्या.
दोन हजार अठरामध्ये महापालिकेची निवडणूक झाली होती. या निवडणुकीनंतर जर आपण बघितलं, या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी हा जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ असतील, या प्रभागाचं नेतृत्व ज्यांनी बघितलंय ते शेखर इनामदार साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली कोट्यावधी रुपयाचा निधी आणून या भागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. या भागातले प्रमुख रस्ते प्रामुख्याने स्फूर्ती चौक ते हसनी आश्रम या रस्त्याची पूर्वीची परिस्थिती बघितली तर मुलांना शाळेला येण्या जाण्यासाठी फार गैरसोय होती आणि हा श भागातला मुख्य रस्ता, अंतर्गत मुख्य रस्ता होता, तर हा रस्ता आज बघण्यासारखा झाला आणि वाहतुकीसाठी लोकांची सोय झाली आहे. रस्ते तर आम्ही केलेलेच आहेत, त्याबरोबर अंतर्गत भागामध्ये या भागामध्ये पाण्याची फारच टंचाई होती. हा विचार लक्षात घेऊन आम्ही चारही नगरसेवकांनी प्रभागातल्या पाण्याची टाकी मंजूर केली आहे. टाकीचं काम पूर्ण झाले आहे, आता टाकीच्या पाण्याची सुरुवात झालेली आहे. लवकरच लोकांचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटेल. प्रामुख्यानं या भागातल्या शिक्षणाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर महापालिकेच्या शाळांची सुधारणा करण्याचा प्रयत्न आम्ही खूप केला आहे. कोविड काळामध्ये आम्ही बघितलं तर ज्या शाळेमध्ये फक्त अठ्ठेचाळीस विद्यार्थी होते अशी शाळा नंबर सात, या सात नंबर शाळेमध्ये मुलांची संख्या वाढवण्यापासून, या शाळेमध्ये शिक्षक देण्यासाठी आयुक्तांकडून आयुक्तांना विनंती करण्यापासून, या मुलांना घरातून शाळेपर्यंत आणण्यासाठी बसची सुविधाही आम्ही प्रशासनाचं सहकार्य घेऊन केलेलं आहे.
आणि भविष्य काळामध्ये जर आपल्याला काय हवं आहे तर भविष्य काळामध्ये या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये प्रामुख्यानं महिला सक्षम झाल्या पाहिजेत, यासाठी महिला उद्योग सुरू करण्याचे एक व्हिजन आमच्याकडे आहे आणि त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
या विधानसभेचे सुधीर गाडगीळ आमदार आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला निधी आला का आणि आला असेल तर विकास कसा झालेला आहे?
खऱ्या अर्थानं बघितलं तर या SANGLI विधानसभामध्ये कार्यसम्राट म्हणून बघितलं जाते ते आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना. या भागातले मुख्य रस्ते हे महापालिका SANGLI मिरज कुपवाड महापालिका ही ड वर्गातली महापालिका आहे. या महापालिकेकडून निधी फार कमी येतो, पण खऱ्या अर्थानं विकासाला साथ जर कुणी घातली असेल तर ते आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी घातली आहे. महाराष्ट्र शासनाकडून भरपूर निधी आणून या भागामध्ये अलदर चौक ते धामणी वेसपर्यंत रस्ता असेल, विजयनगर कोर्टापासून कुंभार मळ्यापर्यंतचा रस्ता असेल, रेशीमघाटी मंगल कार्यालयापासून मिरजेकडे जाणारा रस्ता असेल, हे प्रामुख्याने सुधीरदादांनी लक्ष घालून यासाठी निधी मंजूर केलेला आहे आणि ही कामं आता युद्ध पातळीवर सुरू आहेत, लवकरच ती कामं पूर्ण होणार. म्हणजे खऱ्या अर्थानं विकास हा आमदार साहेबांच्या निधीवरच झालेला आहे.
आमदार साहेबांच्या निधीवरच हा विकास झालेला आहे या प्रभागाचा असं यांचं म्हणणं आहे. काही आता महिला नागरिक सुद्धा आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, अ, मी दोन हजार सतरापासून एकोणीस नंबर वार्डातली नागरिक आहे, एक सुज्ञ नागरिक आहे आणि मी भाजपचं काम बघते आहे. भाजपचं काम मला खूप आवडलेलं आहे आणि मी आजपासून आणि इथून पुढे पण भाजपबरोबरच जाईन. त्यामध्ये स्फूर्ती चौक ते हसणे आश्रम रस्ता असू दे, अ, शाळा नंबर सातमधील जी प्रगती मॅडमनी सांगितली ते असू दे, किंवा नाल्याचं काम, नाल्याचं काम आता चालू आहे, त्यामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे नाला करायसाठी रस्ते खोदलेत. नाल्याचं काम असू दे, गटारींचं काम असू दे, इतर किरकोळ कामही असू देत, ती व्यवस्थितरित्या पूर्ण करते भाजप आणि मी भाजपबरोबर.
नाले आणि गटारीचे कामात तिथं अजून पूर्ण झाले नाहीत असं वाटतंय, मग तुम्ही काय करणार?
जे आपलं प्रशासकीय इमारत आहे कोर्ट, त्या कोर्टासमोर येणारा नाला नाला हा कुपवाड साव सावळीपासून येतोय. खऱ्या अर्थानं या नाल्यामुळे वालनीसवाडी नागरिक खूप त्रस्त झाले होते. जवळजवळ एकशे ऐंशी कुटुंब या नाल्यावर आहेत. जेव्हा पाऊस येतो तेव्हा अशी परिस्थिती होती की लोकांच्या घरात पाणी जातं, पूर आल्यासारखं होतं, लोकांची गैरसोय होते. हा विचार करून आम्ही आम सर्वच नगरसेवकांनी आम्ही सगळ्यांनी मिळून नाल्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. हा जो नाला आहे तो रस्त्याच्या कडेनं निघणार आहे आणि नागरिकांचा नाल्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. जवळजवळ दोनशे अकरा कोटी रुपये हे प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये, तसं बघायला गेलं तर SANGLI मिरज कुपवाड महापालिकेमध्ये सहाशे अकरा कोटी वर्ल्ड बँकेकडून मंजूर झालेले आहेत, त्याचं टेंडर पण झालेलं आहे, लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे. पण या प्रभागामध्ये दोनशे अकरा कोटीचं काम मंजूर आहे. बऱ्यापैकी नाल्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि नागरिकांचा श्वास मोकळा होईल.
निधी मोठ्या प्रमाणात मंजूर आहे, त्यामुळे नाल्याचा लवकरच प्रश्न मार्गी लागेल असं माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. आणखीन काही आपल्याकडे आहेत, आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माग <clears throat> मी मागच्या पा पंचवार्षिकमध्ये नगरसेवक म्हणून होतो. मागच्या वेळी आम्ही गव्हर्मेंट कॉलनीत हिंडताना लोकांनी आम्हाला ड्रेनेजचं बरंच प्रॉब्लेम सांगितला. आमदार सुधीरदादा गाडगीळ व आमचे नेते शेखर इनामदार साहेब यांनी शब्द दिल्याप्रमाणे यावर्षी ड्रेनेजचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे आणि लोकांनी जे आम्हाला शब्द देतात ती भाजपचे उमेदवार व भाजपचे नेते आमदार सुधीरदादा गाडगीळ व शेखर इनामदार साहेब पूर्णत्वा पूर्णत्वाकडे नेतात.
आपण नागरिकांच्या समस्या जाणून घ्या.
गेले तीन चार दिवस झालं मी या वार्ड क्रम प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये फिरतोय. अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारासाठी आहे. खरं पाहायला गेलं तर दोन हजार अठराला ज्या वेळेला सांगलीकर SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचा नगराध्यक्ष या जनतेनं त्या ठिकाणी बसवला, त्याच वेळेला महापालिकेनं या ठिकाणी महापौर बसवला. महापालिकेनं या ठिकाणी शंभर कोटी रुपये दिले. आज प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये साडेचार ते पाच कोटी रुपये खर्च केलेले आहेत. आत्ता सध्या कामं चालू आहेत. काही जे कामं आहेत ते पुढं या नगरसेवक निवडून दिल्यानंतर हे मार्गी लागतीलच. खरं मा पाहायला गेलं तर मी बघतोय तीन चार दिवस जे या प्रभागामध्ये फिरत असताना महिलांचा भारतीय जनता पार्टी म्हटलं की उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
आपल्यासोबत मदने मॅडम आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की महिला जे काय केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या काय योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल की आणखीन योजना असेल, त्या महिलांचा त्याचा कितपत उपयोग झालेला आहे आणि त्यांनी महिलांपर्यंत पोहोचण्यापर्यंत कितपत योग्य ठरले आहे ते जाणून घ्या.
केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, खरं म्हणजे महिलांना केंद्रबिंदू मानून काम करणारं सरकार म्हणजे भाजप सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना आहे. लाडक्या बहिणी योजनेचा आम्ही महिलांना सांगायला नुसतं सुरुवात तर आदरणीय देवाभाऊंनी काढलेली ही योजना महिलांनी जवळजवळ प्रभागातील साठ ते सत्तर टक्के महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे आणि महिला त्यामुळं भाजपसोबत आहेत. त्याचबरोबर ज्या दुसऱ्या योजना आहेत त्याच्यामध्ये आदरणीय शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मुलींना शिक्षण मोफत दिले आहे. परवा एक ठिकाणी मी वार्डात फिरायला गेल्यानंतर एक पंधरा दिवसापूर्वी एका महिलेला मी सांगितलं होतं की मुलगी जर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेत असेल तर मावशी काळजी करू नका, आर्थिक परिस्थिती नाही आहे, आपल्याला मुलींना शिक्षण फ्री आहे. त्यांनी कॉलेजमध्ये संपर्क साधला, आमच्या नगरसेविका सांगतात की शिक्षण फ्री आहे तर आम्हाला तुम्ही का देत नाही, तर ते म्हणले ऑलरेडी मॅडम तुमच्या मुलीचं म म्हणजे मोफत फ्री ऑफ कॉस्टचं हे केलेलं आहे आणि तुमच्या मुलगीची फी घेतली जाणारच नाही आहे. त्यामुळं त्या नागरिकांना इतकं समाधान व्यक्त झालं, म्हणजे मुलींना शिक्षण मोफत आहे, महिलांना लाडकी बहीण योजना दिली जाते. त्याचबरोबर शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन, आमच्या प्रभागामध्ये आम्ही कॅम्प लावून महिलांचे अर्ज गोळा करून महिलांना उज्ज्वल गॅस योजनेचा सुद्धा लाभ दिलेला आहे. आणि आयुष्यमान कार्ड ज्या पद्धतीनं आमच्याकडे एक आशा वर्कर काम करते, ज्यावेळी आयुष्यमान भारत ही योजना निघाली त्या महिलेनं कार्ड काढलं आणि तिच्या सासूबाईंचं अचानक ऑपरेशन निघालं. साडेतीन लाख रुपये खर्च या ऑपरेशनाचा होता. ती इतकी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे माणूस पैसा नसेल तर काही करू शकत नाही, पण ज्यावेळी तिचं सासूबाईंचं ऑपरेशन झालं, साडेतीन लाख रुपयाचं ऑपरेशन केवळ आयुष्यमान भारत कार्डवर झाल्यावर तिनं आज ते आयुष्यमान भारत कार्ड जसं मंगळसूत्र आपण कपाटात ठेवतोय अगदी त्या पद्धतीनं तिनं लॉकरमध्ये ते ठेवलंय. ती म्हटली माझ्या सोन्यापेक्षा ह्या कार्डाला किंमत आहे. म्हणजे एवढं जनतेचा विचार करणारं हे सरकार आहे, तर सर्वांनी या सरकारच्या सोबत राहावं अशी माझी विनंती आहे.
महत्त्वाचं म्हणजे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आता SANGLI महापालिकेत सुद्धा सत्ता यावं यासाठी तुम्ही नागरिकांना का सांगणार?
आज केंद्रात सरकार सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, महापालिकेत ही भाजपाचीच सत्ता येणार आणि भाजपाची सत्ता येण्यासाठी आम्ही नागरिकांना विनंती करणार की केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, भागाचा विकास तर सुरूच आहे, यात काही कामं काही आपली विजन शिल्लक राहिलेली आहेत ते आपल्याला भविष्यात करायचे आहेत, त्यासाठी निधीची गरज आहे आणि सत्ता महापालिकेवर भाजपाची आली तर कोट्यावधी रुपयाचा निधी मिळेल, कामं लोकांची शिल्लक राहणार नाहीत, त्यामुळं महापालिकेत भाजप येणारच. पण आम्ही लोकांना त्यासाठी विनंती करतो की आपल्या सर्वांचे आशीर्वाद गरजेचे आहेत, सर्वांनी कमररूपी आशीर्वाद मतदान करून आपण आशीर्वाद द्यावेत आम्हाला.
आणखीन काही उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून
मी श्रीमती अलका श्रीकांत ऐवळे, प्रभाग क्रमांक एकोणीसमधून अ गटातून निवडणूक लढवत आहे. जे इथल्या समस्या आहेत, ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ किंवा युवा यांच्यासाठी काही प्रश्न असल्यास सोडवण्याचा प्रयत्न करण्याचा उप पूर्वक उपयोग करेन.
आणि नागरिक काय आहेत आपण त्यांच्याकडून जाणून.
नमस्कार. प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आता जे उमेदवार भाजपच्या चिन्हावर कमळ या चिन्हावर उभारलेले आहेत, त्यांचे यापूर्वी दोन नगरसेवक निवडून आले होते, दोन नवीन आहेत. या पूर्वीच्या नगरसेवकांनी फार चांगल्या प्रमाणे या प्रभागात काम केलेलं आहे. केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे, राज्यामध्ये भाजप सत्ता आहे, त्यामुळे नगरपालिकेतसुद्धा भाजप सत्ता येणारच आहे. भाजप सत्ता आली तरच या पूर्ण SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचा विकास होणार आहे, हे आम्हा सगळ्या नागरिकांना माहिती आहे. कारण खाली एक आणि वर एक असं झालं तरी विकासाला निधी येत नाही आणि विकासाला न निधी नाही आल्यामुळे नागरिकांची बरीच गैरसोय होती. त्यामुळे या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये प्रचंड मतानं या चारही उमेदवारांना निवडून द्यायसाठी आम्ही सगळेजण कंबर कसून काम करत आहोत आणि निवडून येणार आम्हाला याची खात्री आहे.
मॅडम, आपलं व्हिजन काय असणार आहे पुढं?
माझं आत्ता सध्याचं विजन असं आहे की महिला सक्षम झाल्या पाहिजेत आणि महिलांचं सबलीकरण करण्यासाठी मला या प्रभागामधला वालनेसवाडी असेल, विजयनगर झोपडपट्टी असेल, वालनेसवाडीची झोपडपट्टी असेल, रुक्मिणी मार्केटचा परिसर असेल, या भागा माझ्या प्रभागामध्ये सर्वसामान्य वर्गात काम करणारे सुद्धा लोक आहेत. काही महिला माझ्या धुनभांडी करणारे आहेत, काही महिला रोजगारासाठी दुसरीकडे जातात, काही महिला हळदीत सुद्धा काम करणाऱ्या महिला आहेत. म्हणजे मला महिलांना बाहेर नाही पाठवायचं, माझ्या प्रभागामध्येच मला असा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे की ज्या व्यवसायामुळे महिला तिथे एकत्रित येऊन व्यवसाय करतील आणि त्या घरी व्यवस्थित सांभाळू शकतील, त्या सक्षम झाल्या पाहिजेत. हे माझं यातलं पुढचं पहिलं विजन आहे. मी प्रामुख्याने त्या गोष्टीचा विचार करून पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, लागलं तर आम्ही सी एम साहेबांपर्यंत पण जाणार, पण या पंचवार्षिकमध्ये महिला उद्योग आम्ही सुरू करणार.
केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यामध्ये सत्ता आहे, जर SANGLI महापालिकेमध्ये जर आपली सत्ता आली तर याच्यापेक्षा विकास जास्त होईल असं या उमेदवारांचं म्हणणं आहे.